मला इथे आल्यापासून असं वाटतंय की जणू आपण वेळेच्या पाठी चाललो आहे. इथे ना कसली गर्दी आहे ना कसलं मंदिराचं फॅन्सी डेकोरेशन. इथे आहे ती केवळ श्रद्धा आणि निर्मळ शांतता. कधी कधी आपण मनशांतीसाठी मोठमोठ्या मंदिरात जातो. तिथे गेल्यावरती काय होतं, आपण गर्दीत अडकतो, धक्के खातो, पावलो पावले आपली गैरसोय होते. पण खरे मनशांती ना आपल्याला अशा या ठिकाणी येऊनच मिळते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता काही दिवसातच श्रावण महिना चालू होतो. श्रावण महिना म्हटलं की बरीच लोकं हे शिवमंदिरांना भेट देतात. काही जण नवीन नवीन मंदिरं देखील शोधून काढतात. तर तुमच्या या शोधण्याच्या लिस्टमध्ये किंवा तुमच्या या शिवमंदिरांच्या लिस्टमध्ये मी एक नवीन मंदिराच ॲड करत आहे. तर आज मी तुम्हाला घेऊन चाललोय पनवेलपासून जवळच असलेल्या एका शंभर वर्ष जुन्या शिवमंदिरामध्ये. मी सध्या पनवेलमध्ये आहे आणि या पुरातन शिवमंदिरात जाण्यासाठी आपल्याला पनवेलहून आपटा गावात जावं लागतं. पनवेल ते आपटा गाव साधारण तेवीस किलोमीटरचं अंतर असून तिथे पोहोचायला आपल्याला तीस ते चाळीस मिनिटं लागतात. तिथे पोहोचण्यासाठी पब्लिक ट्रान्सपोर्टसुद्धा अवेलेबल आहे किंवा तुम्ही तुमच्या खाजगी वाहनांनीसुद्धा तिथे येऊ शकता. आता रोडची कंडिशन इतकी चांगली आहे की आपले प्रवासातले तीस ते चाळीस मिनिटं कसे निघून जातात आपल्याला समजतसुद्धा नाही. या मंदिराच्या लोकेशनची गुगल मॅपची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर स्कूटी आम्ही तिथे पार्क केली. स्कूटी पार्क करून या गेटमधून आतमध्ये आल्यावरती सर्वप्रथम आपल्याला नंदींचं दर्शन होतं. नंदीचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्याच ऑपोजिट साईडला हे आहे ते पुरातन शंभर दीडशे वर्ष जुनं हे ShivMandir. जेव्हा आपण या मंदिराच्या आतमध्ये एंट्री करतो तेव्हा एक गोष्ट आवर्जून लक्ष वेधून घेते, ती गोष्ट म्हणजे या मंदिराचे पिलर्स. त्याहून जास्त लक्ष वेधून घेणारी गोष्ट ती म्हणजे या पिलर्सवरती असणारं हे कोरीव काम. म्हणजे कधी कधी ना आपण एखाद्या गोष्टीकडे बघत राहिलो तर नजर त्यावरून आपली हटत नाही, तसंच हे नक्षीकाम इथे आहे. प्रत्येक पिलरवरती हे नक्षीकाम तुम्हाला बघायला मिळतं आणि प्रत्येक पिलरवरती ते नक्षीकाम तितकंच सुंदर आहे. आतमधली बांधणी काहीशी अशी आहे. इथल्या लोकांनी खूप जास्त क्लीन ठेवलेलं आहे. हे मंदिर प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये येतं, जे की इथे त्यांनी मेन्शनसुद्धा केलेलं आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर आता या मंदिराच्या करंट कंडिशनबद्दल जर सांगायचं झालं ना, तर मला सांगायला खरंच खूप जास्त आनंद होतोय की सध्या या मंदिराला खूप चांगल्या पद्धतीने जपलेलं आहे. त्याचसोबत फक्त मंदिरच नाही तर मंदिराचा जो आजूबाजूचा भाग आहे ना, त्या भागाची देखील तितक्याच चांगल्या पद्धतीने त्यांनी स्वच्छता देखील केलेली आहे. इथे कचरा तुम्हाला क्वचितच दिसेल आणि तो अपवाद आहे. आपण कुठेही जा भारतामध्ये तरी तिथे तुम्हाला थोडा का होईना कचरा हा दिसणारच दिसणार. तसा इथे देखील आहे, तो आपण इग्नोर करू शकतो इतका मोठा परिसर स्वच्छ बघून. आणि त्यासोबत सांगायचं झालं तर हे जे मंदिर आहे ना, या मंदिराच्या आजूबाजूला सगळी घरच घरं आहे. जर तुम्ही पाठीमागे बघू शकत असाल तर घरांनी वेढलेलं मंदिर आहे, तरी देखील इथे तितकीच शांतता आहे जितकी शांतता एखाद्या एकांतात असलेल्या मंदिरात गेल्यावर आपल्याला मिळते. सो तुम्ही जर कधी प्लॅन करत असाल इकडे यायचा, तुम्हाला जर शांत ठिकाण हवं असेल, तुम्हाला जर असं ऐतिहासिक वस्तू बघायची असेल, तुम्हाला जर महादेवांच्याच मंदिरात जायचं असेल तर हे मंदिर तुमच्यासाठीच आहे. कधीकधी वाटतं की आपण खूप धावपळीत जगतोय, पण अशी ठिकाणं आठवण करून देतात की शांततेचा अनुभव घ्यायला फारसं खर्चाचं कारण लागत नाही, फक्त वेळ आणि इच्छा असावी लागते. बायकर म्हणून मला नेहमी नवनवीन ठिकाणं एक्सप्लोअर करायला आवडतात, पण अशी शांत आणि ऐतिहासिक ठिकाणं मला जास्तच आवडतात, कारण की ती आपल्याला आपल्या संस्कृतीशी आणि भूतकाळाशी जोडून ठेवतात. आपली लाईफस्टाईल फक्त धावपळीची झाली आहे. निवांत बसून स्वतःला वेळ देणं आपण विसरूनच गेलोय, पण कधीकधी अशी शांत ठिकाणं आपल्याला खूप सारं सुख देऊन जातात. तर मित्रांनो, छान असं आपलं मंदिर देखील बघून झालं. आता तुम्ही जर इकडे याचा प्लॅन करत असाल, विचार करत असाल तर इकडे यायला तुम्हाला वेळेचं कसलंही बंधन नाही आहे, बट मी ते तुम्हाला घालतो, त्याचं कारणही मी तुम्हाला पुढे सांगेन. तर इथे जर तुम्हाला यायचं आहे तर इथे जोपर्यंत सूर्यप्रकाश आहे तोपर्यंत या. त्याचं कारण असं की हे माझ्या पाठी मंदिर आहे आणि मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे ना, तिथे बरंच सारं गवत उगवलेलं आहे आणि गवतामध्ये बऱ्याच प्रकारचे प्राणी देखील असू शकतील. त्यामुळे तुम्ही जर असा ऐनवेळी आलात केव्हाही तर ते प्राणी आपल्याला दिसतील नाही दिसतील सांगता येत नाही. जोपर्यंत सनलाईट असते तोपर्यंत आपली विजिबिलिटी चांगली असते, स्ट्रॉंग असते, आपल्याला बऱ्याच साऱ्या गोष्टी दिसतात देखील आणि त्यापासून आपण सावध देखील राहू शकतो. त्यामुळे उजेड असताना किंवा सनराईज असतानाच इथे या आणि मनसोक्त या मंदिराला बघा. माझ्यासारख्या बाईक रायडरसाठी ना ही परफेक्ट ShortRide आहे. छोटी ट्रिप पण मन भरून सॅटिस्फॅक्शन. तर मित्रांनो, आपला आजचा हा जो व्हिडिओ होता ना, मी इथेच संपवतोय. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर कधी याआधी या आपटा गावात येऊन हे ShivMandir बघितलं असेल तर तुमचा एक्सपिरियन्स देखील मला नक्की सांगा. आणि जर मुंबईजवळचे कोणते असे लोकल प्लेसेस असतील जे एक्सप्लोअर करायचे असेल तर मला त्यांची नावं देखील खाली कॉमेंटमध्ये सांगा, मी नक्की ते एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करेन. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच गाईज. I hope की तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. ही एक छोटीशी बॅग घेऊन चाललो आहे आज मी सोबत, आणि आज मला खाली सोडायला, मला बाय म्हणायला चक्क आपली वाघीण आले, मनू आले. मी आवाज दिल्यावरती कशी पळत येईल बघा. थोडा अजून लांब जातो म्हणजे तिला रनअप घ्यायला मिळतो. मनू ये इकडे. ओ ग माझी वाघीण. ती अजून तितकी ती अजून तितकी ट्रॅव्हलिंगसाठी फ्रेंडली नाही आहे, नाहीतर नक्की मला तिला फिरायला घेऊन जायला आवडलं असतं. बाय the way मंदिर ही एक private proper by the way मंदिर ही एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, जसं की इथे लिहिलेलं आहे. आणि बाय the way हे मन बाय the way हे मंदिर एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. तर गोखले जे आहेत ते या जागेचे मालक आहेत आणि त्यांनी बहुतेक या जागेची आणि हे मंदिर हे प्रायव्हेट आणि हे मंदिर ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. घरांनी वेढलेलं मंदिर आहे. घर घरांनी वेढलेलं मंदिर आहे हे. घरांनी वेढलेलं मंदिर आहे हे. घरांनी वेढलेलं मंदिर आहे हे, तरी देखील इथे तितकीच शांतता आहे जितकी शांतता. म्हणजे या पिलर्सची सुद्धा तुम्ही बांधणी बघा. सपोर्ट देण्यासाठी खाली किती मोठ सपोर्ट देण्यासाठी खाली दगडी बांधकाम आणि त्याच्यावरती हे लाकडी खांब. म्हणजे कधी आपण <clears throat> कधी कधी आपण मनशांतीसाठी मोठ्या मंदिरात जातो, पण तिथे गेल्यावर ते काय होतं, गर्दीत अडकतो, धक धक्के खातो, पावलं.